शेतकऱ्यांच्या संदर्भातील आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. भंडाऱ्यामध्ये बियाणं कंपनीकडून शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. विघ्नेश्वरा हायब्रिड सीड बियाणं कंपनीकडून फसवणूक झाल्याची माहिती समोर येते. या कंपनी विरोधात कारवाई करण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. बियाणे लागवड करून सुद्धा पीक न आल्याचं समोर आलं आणि त्याचमुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. दरम्यान या कंपनी विरोधात तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
अंकित कृषी केंद्र येथून अ, विघ्नेश्वरा कंपनीचे सुपरमुन्नी जातीचे धान आणलेलं होतं. हे आम्ही बिजाई आणलेली होती. आम्हाला सांगितलेलं की हे एकशे पंचेचाळीस दिवसाच्या हलक्या जातीचे धान आहे, पण आता एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशी दिवस होऊनही अजून हे धान निसवलेलं नाही. आम्ही हे धान जून महिन्यामध्ये रोवलेलं होतं, पण अजूनही काही धान निसवलेलं नाही आणि क- जो धान निसवलेलं तो समोर फुटत नाही. त्याच्यामुळे आम्ही आमचे पंपाचे हे प्लॉट असल्यामुळे आम्ही पहिला रोवणा इथे रोवतो, त्याच्यानंतर आम्ही गहू घेतो व नंतर लगेच उन्हाळीसाठी आम्ही परा टाकतो. पण हा धान नि निसवला नसल्यामुळे आम्हाला गव्हाचे नुकसान झालेलं आहे, उन्हाळी धानाचे नुकसान झालेलं आहे.